नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज आपण आपल्या रेड डायमंड पेरूच्या बागेत आहे. झाडावरती माल सेटिंग होत आहे चांगला आणि फोमिंगही चालू आहे आणि टप्प्याटप्प्यात त्याचं हार्वेस्टिंगही चालू आहे. असा माल तयार होत आहे. 300-400 ग्रॅमपर्यंत फळं जात आहेत आणि रेटही चांगला भेटत आहे. तर त्यासाठी आपण आज त्या बागाला काय सोडणार आहोत, तर बघू शकता, मॅग्नेशियम सल्फेट आणि 19-19-19 NPK आणि मॅग्नेशियम सल्फेट. तर मॅग्नेशियम सल्फेटचा असा फायदा होईल, तर झाडामध्ये प्रकाशसंश्लेषण क्रिया चांगली होईल, झाडामध्ये हिरवळ येईल आणि सल्फर 12% असते त्यात, त्यामुळे झाडात अन्नद्रव्य चांगल्या प्रकारे तयार होईल आणि जमिनीतूनही उचलायला मदत होईल. आणि NPK नत्र, स्फुरद आणि पालाश ह्याच्यामुळे काय फायदा होईल, झाडामध्ये सगळे घटक सर्व समान भेटतील आणि झाडावरती तुमची जर कळी निघत असेल तर कळी चांगली निघेल, सेटिंगचा पिरियड असेल तर सेटिंगही चांगलं होईल आणि जे फळे तयार व्हायच्या मापात आहे त्यात गुढीही उतरेल चांगली आणि त्याची साईज होईल आणि वजनही चांगलं देईल. जास्त पाऊस झाल्यामुळे जास्त पाणी न देता एक अर्धा तास पाणी देऊन नंतरनं आपण मॅग्नेशियम सल्फेट आणि 19-19-19 ड्रिपद्वारे चालू केलेला आहे द्यायला. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या बागाची काळजी घेत चला आणि अशाच माहितीसाठी, अशाच शेतीविषयक माहितीसाठी आपल्याला फॉलो नक्की करा. धन्यवाद.